राहुरीतील तरुणी विवाहाच्या आदल्या दिवशीच नातेवाईकांसह पसार. म्हैसगाव येथील नवरदेवास घातला 2 लाखांचा गंडा. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील एका तरुणावर लग्नाच्या आधीच दुर्दैव कोसळलं. लाखो रुपयांचा खर्च करून विवाह सोहळ्याची सर्व तयारी केल्यानंतर विवाहाच्या आदल्या दिवशीच नवरी आणि तिचे नातेवाईक नवरदेवाची आर्थिक फसवणूक करून गायब झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेमुळं नवरदेवाच्या कुटुंबावर दुःख आणि संतापाचं सावट पसरलं. मिळालेल्या माहितीनुसार राहुल त्रिंबक गागरे, वय वर्ष 30, राहणार म्हैसगाव, तालुका राहुरी, हा तरुण शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो. त्याच्या विवाहासाठी नातेवाईकांकडून योग्य मुलगी शोधण्याचे प्रयत्न सुरू होते. या दरम्यान त्याच्या ओळखीचे ताहाराबाद येथील ऋषिकेश इरुळे यांनी राहुरी शहरातील मल्हारवाडी रोड परिसरात राहणारी एक मुलगी दाखवली. पाहणी कार्यक्रमानंतर दोघांची पसंतीही झाली. त्यानंतर नवरीच्या नातेवाईकांना काही रक्कम देऊन विवाह निश्चित करण्यात आला. विवाह सोहळा दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी राहुरी खुर्द येथील राजेश्वर मंदिर परिसरात पार पडणार होता. दरम्यान नवरदेवाच्या कुटुंबियांनी लग्नाची सर्व तयारी पूर्ण केली. नवरीच्या वडिलांनी विविध कारणांनी सुमारे 1.5 लाख रुपये घेतले, तर नवरदेवानं नवरीसाठी 20,000 रुपयांचा मोबाईल फोन आणि कपडे दिले. अशा प्रकारे सुमारे 2 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. मात्र 25 ऑक्टोबर रोजी म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशी नवरी, तिचे वडील आणि नातेवाईक अचानक गायब झाले. संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सर्वांचेच मोबाईल बंद असल्याचं आढळलं. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच राहुल गागरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. मात्र त्यांचा गुन्हा अद्यापही नोंदवण्यात आला नसल्याचं त्यांनी सांगितलं. नवरीच्या नातेवाईकांकडून आणि काही लोकांकडून मला धमकावलं जात आहे. पोलिसांकडून देखील उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. माझ्याकडे सर्व पुरावे असून देखील कारवाई होत नाही. माझ्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्यामुळं आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी फसवणुकीचा बळी ठरलेला नवरदेव राहुल गागरे यानं केली आहे.